केव्हा येते कोणी भटक भवानी, बघतेच मी आज. यांना बी शेण खायची सवय लागली. आल्या का? या या, इथे या ना, समोर या.
काय झालं?
ते लाज लज्जा शरम आहे की नाही बाकी? विकली सगळी.
नीट बोल बाई, काय झालंय?
भवानी, काही लाज वाटते का तुला? माझ्या नवऱ्याबरोबर फिरत राहते, काय गुलगुलू बोलते का त्यांना?
मी नाही बोलत तुझ्या नवऱ्या बरोबर, त्याला विचार, तो येतो माझ्याकडे, मी नाही जात कोणाला बोलायला.
मग? काय बळजबरी येतो का काय तो? तू बोलत असेल त्याला गुलुगुलू म्हणूनच येतो ना. हे वाटतं का तुला?
बोलत असलं म्हणून काय वाईट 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 विचार का करतेस पण तू?
ही ना तुला वाईट विचार करते म्हणजे? रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत मेसेजवर फोनवर बोलतो तो, तुला भेटायला येतो, तुला गिफ्ट आणतो. काय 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 त्याचा अर्थ काय?
तुझ्यात काहीतरी कमी असेल ना, म्हणूनच तो येत असेल ना.
काय कमी काय भटक भवानी, तोंड आहे का काही? गेलं सगळं विकलं. लाज वाटत नाही बोलायला काही?
माझ्या माझ्या तोंडावर जाऊच नको बाई तू, कळलं ना?
हा गण सुंदर आहे ना म्हणून तर तो मरतो ना, पण आमचं बी कमी नाहीये.
एवढं कळतं तर मग कशाला बोलतेस? एवढं कळतं ना मग कशाला बोलतेस? कशाला बोललो एवढ्या इकडे बोलाय?
अगं पण तुला माहिती आहे का आपल्या समाजामध्ये परपुरुषासोबत संबंध ठेवणं म्हणजे काय असतं? कळतं का? त्याचं नॉलेज आहे का तुला? डोकं आहे का तेवढं?
तू नको सांगू मला समाजाचं ज्ञान, ते तिकडं तुझ्या नवऱ्याला सांगायचं, कळलं ना? मी नाही जात कोणाकडं, त्याला तोच येतो माझ्या मागं मागं.
अगं पण तू त्याला भाकर दिली नाही कुत्र्याला, आता तो कशाला यू यू करत तुझ्या मागं येईल? समजतं का तुला तेवढं? तुला असं वाटतं मी खूपच ऐश्वर्या राय आहे, विश्वसुंदरी आहे म्हणून माझ्या मागं येतात लोक. तू कुत्र्याला भाकर टाकते म्हणून ते येतात. सगळे माणसं असेच असतात माहिती का, त्यांची शेपूट नेहमी वाकडी असते. थोडस दोन शब्द गोड बोलले ना ते लाल गाळत मागे येतात. तुला काय वाटतं, तूच लय चालली वाया?
गोड बोललो म्हणून काय लगेचच असं त्यांना हे केलं का मी?
ही मला भांडायची नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं.
काय संबंध दूर राहायचं ते तुझ्या नवऱ्याला सांग ना, मला का सांगतेस पण तू? मला इकडं का बोलवलं हे सांगायला इकडे बोलवलेस का तुम्हाला?
तुला थोडीशी लाज नाही वाटत का ग? तुला माहिती का मला खूप सरळ करता येतं बरं का लोक, आणि तुझ्यासारखे तर यू.
ऐ, तुला येत असतील लोक सरळ करायला, नवरा सरळ करता येतो का बघते आधी, कळलं ना? नवरा पुढे बोलता येत नाही म्हणून इकडे बोलवलेस तुम्हाला बोलायला. पहिले तुझ्या नवऱ्याला सांगायचं आणि मग लोकांकडे यायचं, कळलं ना?
वा काय दुनिया आहे.
वा आणि बी काय म्हणती का 10 वेळा?
चोराच्या उलट्या बोमा, काही लाज लज्जा आहे का तुला?
नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
बेश्रम कुणीकडची. काय नीट बोल, काय ठेवले का तू?
नवरा जपता येत नाही, नवरा जपता येत नाही तुला तुझं.
सगळ्या गावात थुतू करतात.
अगं नवरा जपता येत नाही तुला तुझा, कळलं ना? म्हणूनच इथं येऊन तोंड चालवतीये. गाव काय करतंय, सगळं गाव काय करतंय, सगळं गाव हिला बोलतंय का, सगळं गाव काय करतंय? अरे स्वतःच बघ ना पहिले, स्वतःच्या घरातलं बघायचं आणि मग लोकांना बोलायचं, कळलं ना? वा आणि बी.
वा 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 वा, करती गेली तू माझ्या नवऱ्यावर.
ए गप बस, काय 10 वेळा तुझा नवरा नवरा लावलाय का?
काय मग तुझा काय? माझंच आहे ना, लग्न केलंय मी तुझ्यासोबत.
ऐक ना, तुझा असता ना तर तो तुझ्याजवळ राहिला असता.
ते आले मासे घ्या, तेच सांगाल बायको कोण आहे तर.
काय वहिनीला का तुम्ही हा नवऱ्याला ताब्यात ठेवायचा जरा असलेले
ओ
सच्या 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 वहिनी ही.
ते काय
दारू पिऊन आला का?
ते लाजबीज आहे का थोडीफार?
आता कसं आहे वहिनी,
सगळ्यांनीच विकली तुम्ही.
अरे एवढं पण काय झालं तुला?
काय झालं?
अहो वहिनी, कसं आहे, एवढं राग चांगला नाही. झाली असेल चूक यांच्याकडनं, पण माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे.
ऐका, तुम्ही आमच्या मध्ये पडू नका, पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला हे बी माहित नाही की तुमची वहिनी कोणती आहे? लाज नाही वाटत?
आता वहिनी कसं आहे, तुम्हाला पाहिलं होतं मी लग्नातच आणि त्याच्यात तुम्ही एवढा पदर घेतला होता, मला कसं काय कळणार? मला एवढं कळलं फक्त यांनी बाई बरोबर लग्न केले.
मग तुम्हाला हे मला कळलं की हीच बाईक होती.
त्याचं काय आहे वहिनी, एवढा राग नका.
गप्प काय पण बोला. पण काय झालं एवढं राव तुला?
वा, काय नवरा आहे माझा, मलाच विचारतोय काय झालं तुला. हा, या भटक भवानी सोबत फिरायला, मेसेज करायला, गिफ्ट द्यायला काही वाटत नाही तुला?
अरे तसं काहीच नाही. अरे पण तसं काहीच नाही. तुला कोण म्हणलं?
काय तसं काही नाहीये, काय तसं काही नाही ते सांग मला.
सांग साचीला सांग समजून.
अहो वहिनी, असं लोकांच्या सांगण्यावर नका विश्वास ठेवत जाऊ. आपल्या नवऱ्यावर आपला विश्वास पाहिजे. कशाला भांडता तांडाता? माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे, कवा फुटन पुटुक्कन त्याचा नियम नाही.
तुला काय बोलते ते समजतंय का? तुम्ही शांत बसा बरं, तुझ्या पाया पडते मी. एक तर आमचं सॉर्ट आउट होतंय, तुम्ही मध्ये मध्ये काय? ही स्वतः थोबाड्याने सांगते हिच्या, ही सांगते भूतभावना, आणि तुझं मध्येच काय चाललं रे?
अच्छा, म्हणजे कबूल झालाय का?
तुम्हाला दोघांना पण इज्जत द्यायची माझी बिलकुल इच्छा राहिली नाही आता.
नाही तू गप. अरे पण तू एवढी काय तापती आता?
स्वतःचा नवरा.
अय, का चप्पल काढते तू माझ?
तू चुप चुप बस, ते आमचं मॅटर आहे. तू तू चुप बस.
नीट बोल, नीट बोल. नवरा आहे माझा होणारा,
होणार ना
होणारा.
अरे थांब,
आता सध्या तो माझा नवरा आहे, हो लक्षात ठेव.
तुला हिला डिवोर्स द्यायचंय की नाही सांग बरं.
काय म्हणली?
मी सांगतो ना, चप्पल ठेव चल.
ती चप्पल खाली ठेवायची आधी, कळलं ना? आम्हाला पण चप्पल, आम्ही पण घालून आलोय.
तुझी एवढी हिंमत आहे का चप्पल काढायची?
नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
अरे बायको ऐक ना, तुला ठेव ना.
काय बायको समजतं ना बायको मी, मग हिच्याकडे कशाला जाता तुम्ही?
आता नाही जाणार, नाही जाणार आता.
वहिनी नाही म्हणतोय तर ऐकून घ्यावं थोडंफार नवऱ्याचं.
हिला जरा
इडी बिडी झाली की काय तू? दिल थोबाडी ठेवून.
ऐ लगेच होईल मी आता थोड्या दिवसांनी, कळालं का तुला?
अरे यार घे ना मीठ.
ऐ, तुला हिला डिवोर्स द्यायचंय की नाही सांग.
माझ्या तोंडा म्हणती ही.
नाही
नाही काय नाही, नाही काय नाही, तुला द्यायचंय की नाही सांग. तुला जर हिला डिवोर्स द्यायचा असेल ना तरच माझ्यासोबत बोल, कळलं ना?
अरे
वहिनी घ्या इथल्या इथं विषय मिटून, विषय घटस्फोटापर्यंत चाललाय पार.
काय त्यांच्या परगंटीचं कुठं
तुम्ही बी कशाला एवढं ताणून धरता? अहो माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे.
किती बेशरम आहे तुम्ही, माझ्या समोर इथं गुलगुलू करताय.
काय काय केलं?
तुम्हाला काय केलं म्हणजे काय बोलला आता तू हिच्यासमोर?
काहीच नाही बोललो मी. काय बोललो सांग.
तुला काय करायचंय ग? काय करायचंय तुला? तुझा नवरा सांभाळता येतो का तुला?
अरे
वहिनी तो कानातल्या कानात शिव्या बी देत असेल, तुम्ही कशाला ताण घेता? तुमचा म्हणजे ना नवऱ्या विश्वासच नाही राहिलेला.
तुम्ही चुप बसा बरं, तू चुप बसा बरं.
अहो चुप बसा काय वहिनी.
आधीच माझं डोक्यात तिथे दही झालंय, तुमचं काय चालू आहे?
अहो दही हो नाही तर ताकू पण.
अरे नाही ओक, नाही नाही ओक, ती ओक तिला इथे ओक ती हे याचं आणि हिचं चालू आहे आणि माझी बायको येते आहे.
हा आता आलं का लक्षात तुमच्या वहिनी, विषय हा होता.
हाय त्यांचं हाय.
तुला काय वाटतं, मी पाळण्यातली पोरगी आहे छोटीशी? मला काही कळत नाही का?
पण तू आता समजून घेणार आहे का नाही?
बॉटलीन दूध पिते का चमच्यानी? नालायक. काय करायचं तुम्ही करा तिकडं. घरी ये, तुला सांगते मी आता. आणि तुम्ही दूर राहायचं. खगुणीकडचं बावळट. ये तू, दाखवतो तुला कोर्टाची पायरी.
काय बोललास तू? कोण आहे हा माझा?
नाही, तू माहित.
ए सर ना आला एक निघ. फोन नको करू मला परत बावळट.
गेला का? दोन दोन होते, आता एक नाही राहिली.
तुझ्यामुळे झालंय सगळं.
माझ्यामुळं काय? मी तर मिटवायला आलतो. अरे माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे.
अरे तो बुडबुडा गेलाय का वाचा फुटून?
आयला म्हणजे हे बरं आहे, तुम्ही झक मारायच्या, आम्ही मिटवायला आलं तर आम्हालाच बोलायचं तुम्ही.
अरे बाबा, दोन होत्या, एक पण नाही राहिली आता.
हे दुनियाच बेकार झाली, कोण कोणाच्या गोधड्यात घुसतंय तेच कळना.
चल.
आईला. चल मला सोडून ये घरी.